Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट मस्त चमचमीत ओले बोंबील फ्राय कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा बोंबील हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि इथं असे मी इथं हे 2 नॅपकिन घेतले आहेत. आता धुतलेले बोंबील अशा पद्धतीने या नॅपकिनवर ठेवून घ्यायचे आहेत. तर सर्व बोंबील मी साईड बाय साईड असे इथे लावून घेत आहे. बोंबीलमध्ये वॉटर कंटेंट जास्ती असतो तर त्यातला ओलसरपणा इथं आपल्याला कमी करायचा आहे. तर इथं सगळे बोंबील इथं असे अरेंज करून घेतले आहे. त्यानंतर दुसरी साईड नॅपकिननी मी असं ह्याला कव्हर करून घेत आहे. यावर आपल्याला आता जड वस्तू ठेवायची आहे, तर इथं मी हा पाटा यावर ठेवत आहे. पाटा ठेवल्याने त्यातलं पाणी नॅपकिनमध्ये ॲब्झॉर्ब होईल आणि आपण असं हे तासभर ठेवायचं आहे. 1 तासाने मी आता हा पाटा ह्यावरून काढत आहे. आपण आता नॅपकिनही काढून पाहूयात. तर तुम्ही इथं पाहताय बोंबील आपले मस्त कोरडे झाले आहेत आणि तुम्ही पाहताय असे चपटे देखील हे दिसत आहेत. हे आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बोंबील असे कोरडे करून तळल्यावर ते मस्त कुरकुरीत बनतात. गावाकडे बऱ्याच ठिकाणी हीच पद्धत यूज केली जाते. आता हे सर्व बोंबील या बाउलमध्ये घेतले आहेत. यामध्ये मी घालत आहे अर्धा लिंबाचा रस, त्याचसोबत 1 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून मीठ. आता तिखटामध्ये मी ह्याच्यामध्ये घालत आहे 1 ते 1.5 टीस्पून घरगुती मसाला. हिरव्या मिरचीची पेस्ट मी बनवून घेतली आहे. तर हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर मी बारीक त्याची पेस्ट बनवून घेतली आहे आणि ती मी 1 ते 1.5 टीस्पून ह्याच्यामध्ये घातली आहे. आपण आता हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हा मसाला आपण बोंबीलला छान कोट करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर आपण आता हे साईडला ठेवूयात. इथं दुसऱ्या एका प्लेटमध्ये मी घेत आहे 2 टेबलस्पून रवा. यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण यूज करू शकता. 1 teaspoon Byadgi red chilli powder मी याच्यामध्ये घालत आहे. हे फक्त कलरसाठी मी घालत आहे आणि यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करूयात. आता हे सर्व एकत्र आपण मिक्स करून घेणार आहोत. या पिठामध्ये आपण आपले बोंबील घोळून घ्यायचे आहेत. तर इथं अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने हा रवा या बोंबीलला कोट करून घ्यायचा आहे. खूप जास्ती प्रेस करायचं नाही आणि लगेचच आपण हे बोंबील फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवला आहे. यामध्ये आपण तेल घेऊयात. गॅसची फ्लेम इथं लो टू मीडियम आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतरच आपण त्याच्यामध्ये बोंबील फ्राय करायचे आहेत. तर इथं आता मी रव्यामध्ये कोट केलेले बोंबील एक एक करत या तव्यामध्ये ठेवत आहे. तर इथे गॅसच्या हाय टू मीडियम फ्लेमवर आपण हे बोंबील दोन्ही बाजूनी छान फ्राय करून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर बिलकुल फ्राय करायचे नाही, कारण तसं केल्याने ते क्रिस्पी तर बनत नाहीतच, पण त्यावरची कोटिंग देखील निघते. तर इथे अगदी हलक्या हाताने मी हे बोंबील पलटी करून घेत आहे. दोन्ही बाजूनी छान फ्राय करून आपल्याला ते घ्यायचे आहेत. यामध्ये जो आपण मसाला वापरला आहे ते यूज केल्याने हे बोंबील खायला खूपच टेस्टी असे लागतात. तर अशा पद्धतीने पाट्याखालचे ओले बोंबील फ्राय तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करून पहा आणि ते कसे झाले हे आवर्जून कळवा. इथे हे बोंबील फ्राय रेडी आहेत. आपण आता ते सर्व करायला घेऊयात. मस्त चमचमीत आणि खायला टेस्टी असे हे बोंबील फ्राय झाले आहेत. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.